अध्यक्ष महाराज, जय भीम नगरमध्ये ज्या 655 घराला उद्ध्वस्त करून बुलडोजर चढवून त्या मागासवर्गीयांना बेघर केलं होतं. अध्यक्ष महाराज, तुम्ही सरकारला आदेश दिले होते की आपण तातडीनं याचं व्यवस्था करावी आणि आपण सांगितलं की काही तिकडे घरं आहेत तिथं व्यवस्था करावी. महानगरपालिका सांगते की आमच्याकडे अशी व्यवस्था नाही. माझं आपल्याला अध्यक्ष महाराज, बिल्डरांच्या बरोबर हे सरकार असेल तर जाऊ द्या, पण अध्यक्ष महाराज तुमच्या आदेशाचंही पालन हे सरकार करत नसेल तर मी आपल्याला अध्यक्ष महाराज सांगतो की जसं अदानीचा विषय आहे तसं या हिरानंदानीचा इश्यू आहे. आपण आदेश देऊन सुद्धा सरकार पालन करत नाही आणि मागासवर्गीय लोकांना पाण्यात ठेवते आहे.
ठीक आहे,
आज संध्याकाळी मला अध्यक्ष महाराज तुमच्या आदेशाचं पालन करत तुमचा पॉवर काय या तुमचा पॉवर काय या सरकारला सांगा.
ठीक आहे, ठीक आहे.
अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, माझा विषय पूर्ण होऊ द्या, माझा विषय पूर्ण होऊ द्या अध्यक्ष महाराज.
सन्मान्य सदस्य नाना पटोलेजींनी यापूर्वी सभागृहात या संदर्भातली माहिती मांडलेली आणि ही माहिती दिल्यानंतर त्यांनी ज्या लोकांची झोपडी तोडण्यात आली आणि ज्यांना बेघर झालेले त्यांची व्यवस्था पावसाळी दिवसात शासनाने शेल्टर्स जे बांधलेले आहेत त्यात करावी अशा निर्देश इकड या चेअरवरनं मी दिलेले. या संदर्भात कोणती कारवाई केली आहे, काय कारवाई केली आहे या संदर्भातला अहवाल शासनाने उद्या संध्याकाळपर्यंत सादर करावा.